जालन्यात सोने, मोबाईल अशा एक लाख रुपयांच्या वस्तू असलेली बॅग पोलीस कर्मचाऱ्याला सापडली. पोलीस कर्मचाऱ्यानं एसपींच्या हस्ते सापडलेले सोने आणि बॅग महिलेला केले सुपूर्त. जालना शहरातील मंठा चौफुली परिसरामध्ये एका महिलेचे हरवलेले सोने, मोबाईल आणि बॅगसह एकूण एक लाख रुपयांच्या वस्तू उदय शिरसाट या पोलीस कर्मचाऱ्यानं महिलेला परत केल्यात. रस्त्यानं येत असताना सोन्याची बॅग शिरसाट यांना सापडली होती. त्या बॅगेतून मोबाईल काढत त्यांनी बॅगधारक महिला संपदा पडघन यांच्याशी संपर्क साधून सोने आणि बॅग सापडली असल्याची माहिती दिली आणि त्यांना आज सर्व वस्तू जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या हस्ते परत केल्या.
सर, अ, पोलीस कर्मचाऱ्याला सोनं सापडलं होतं, आता ते सुपूर्त करण्यात आले.
आमच्या एम टी ओमध्ये हेड कॉन्स्टेबल शिरसाट घरी जाताना अंबड चौफुली येथे त्यांना एक बॅग सापडली. चेक केल्यामध्ये त्याच्यामध्ये सोन्याचे दागिने, काही कॅश, मोबाईल असा सापडल्या त्याला. लगेच त्यांनी मोबाईलमधून नंबर शोधून संबंधित महिलाला फोन केला आणि तिला तो तिचा सगळा सामान सुखरूप सुपूर्द केलेला आहे. ही अतिशय हुशार पद्धतीने चांगली कामगिरी आमचे कर्मचारी शिरसाट मेजरनी केलेली आहे. त्याचा मी खूप खूप कौतुक कौतुक करतो. महिलाला पण मी आता समज दिली आहे की त्यांनी थोडा लक्ष दिला पाहिजे. तर पोलीसऐवजी कोणा दुसऱ्याला सापडली असती तर मे बी तिला ते परत भेटली नसती. शिरसाट हेड कॉन्स्टेबल आमचे एम टी ओ यांच्या मी कौतुक करतो आणि त्यांना यथोचित रिवॉर्ड आणि सन्मान आम्ही देणार आहोत.
सर, काय सांगाल, तुम्हाला काही सोनं आढळून आलं होतं, तुम्ही ते परत देखील केलं, काय भावना आहे?
अं, मी हं. मी नाही का मंठा चौफुलीहून इकडं ऑफिसला येत होतो.
बरं.
मंठा चौफुलीला मला हे सापडली लाल कलरची बॅग, हे सापडली थैली.
हो.
थैलीमध्ये एक मोबाईल होता आणि आणि याच्यामध्ये याच्यामध्ये एक हे होती हे होती पर्स होती आणि त्याच्यामध्ये एक स- अं, पिवळ्या रंगाची पिवळ्या रंगाची चैन होती, मग अं, पिवळ्या रंगाची पोत होती आणि एक मोबाईल आणि काही पैसे होते.
हो. बरं.
मी त्यांना ते त्यांना त्यांना मी फोन केला आणि हे करून दे परत केलं मी एस पी साहेबाच्या मार्फत.
तुमचं नाव?
माझं नाव उदय कचरू शिरसाट, बक्कल नंबर सहाशे अकरा, नेमणूक मोटार परिवहन विभाग, जालना.
तुमचं सोन्याची बॅग हरवली होती, अं, त्यांनी पोलीस कर्मचारी आहेत, त्यांनी तुम्हाला परत देखील केली, काय सांगा?
हो. हो. ॲक्च्युली आम्ही अ, कन्यानगर चौफुलीपासनं अ, इकडे मंठा चौफुलीकडे येत असताना दरम्यान आमची बॅग अ, गाडीवरनं पडली होती आणि अ, ती मंठा चौफुलीमध्ये स्पीड ब्रेकर असल्यामुळे ती तिथे पडली आणि त्यानंतर अ, सर जे आहेत आपले पोलीस सर, त्यांनी ती बॅग घेतली आणि त्याच्यामध्ये आमचा मोबाईल फोन होता. तर अ, त्या मोबाईल फोनमधून माझा नंबर घेऊन मला त्यांनी कॉल केला आणि सांगितलं की ह्याच्यामध्ये असं असं तुमचं जे सामान आहे ते सापडलं आहे. त्याच्यामध्ये आमचे काही पैसे होते, फोन होता आणि एक अ, सोन्याची पोत पण होती जवळपास एक लाख रुपयापर्यंत.
हां.
तर अ, सरांनी आम्हाला ती रिटर्न केली आहे एस पी सरांच्या हातांनी आणि सरांचे मी खूप धन्यवाद मानेल की सरांनी आम्हाला एक अ, म्हणजे एक मोठ्या भावासारखी एक मदत केली आणि आम्हाला आमचं सगळं काही सामान सर्व काही वापस देण्यामध्ये खूप अ, अ, त्यांनी आम्हाला म, हे दिलं
अ, मॅडम, तुमचं नाव?
आहे. माझं नाव संपदा पडगान आहे आणि मी इथे जॉबच्या रिलेटेड राहते जालन्यामध्ये. तर अ, त्यामुळे माझे बॅग तिथे पडल्यामुळे सरांनी मला सर्व काही दिलं, त्याच्याबद्दल मी सरांचे खूप धन्य धन्यवाद मानते आणि अ, असे सर्व सर्वच जण असे राहावं अशी माझी इच्छा आहे.